A P N news, सत्य आणि सकारात्मक.
राष्ट्रीय बंजारा परिषदेचे मराठवाडा संघटक raju rathod व ऑल इंडिया बंजारा टायगर्सचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक राठोड यांच्या प्रयत्नांना अखेर यश. याबाबत सविस्तर असे की तब्बल पंच्याहत्तर दिवसांपासून राष्ट्रीय बंजारा परिषदेचे मराठवाडा संघटक raju rathod व ऑल इंडिया बंजारा टायगर्सचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक राठोड हे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी गेल्या पंच्याहत्तर दिवसांपासून बंजारा समाजाच्या काही मूलभूत आणि प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणास बसले होते. आज त्यांचे हे उपोषण राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चेसाठी बोलावले होते. त्यांच्याशी या प्रश्नावर सविस्तर अशी चर्चा करण्यात आली व त्याप्रमाणे आदेशही लवकरच काढले जाईल असे आश्वासनही दिले. त्यामुळे त्यांच्या हस्ते या उपोषणकर्त्यांना ज्यूस पाजून हे उपोषण थांबविण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेश अध्यक्ष जयकुमारजी राठोड, ज्येष्ठ समाजसेवक भाजपचे विवेक राठोड तसेच मोठ्या प्रमाणावर बंजारा बांधव उपस्थित होते. APN news साठी arjun pawar, नूर सावत, chatrapati sambhajinagar.
आता ज्या बैठकीत काही सविस्तर मागण्या पूर्ण झाल्या याच्याबद्दल बंजारा राष्ट्रीय परिषदेचे मराठवाडा संघटक raju rathod हे बोलतील अशी मी त्यांना विनंती.
राष्ट्रीय बंजारा परिषदचे आमचे आता प्रदेशाध्यक्ष आहे, आमची जी टीम आहे इथं पूर्ण उपस्थित आहे. अ, सावे साहेबांना एवढं आम्ही आम्ही आणि बंजारा समाजाकडनं एवढं मोठं आम्हाला अ, न्याय न्याय दिलं.
यानंतर jaykumar rathod, rashtriy banjara parishad अध्यक्ष, महाराष्ट्र.
मागील
चलो, कोई बात नहीं.
त्र्याहत्तर दिवसापासून जे आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या कमिशनर ऑफिस समोर या उपोषणाला आपले ऑल इंडिया बंजारा टायगरचे अध्यक्ष व राष्ट्रीय बंजारा परिषदचे आमचे मराठवाडा अध्यक्ष raju rathod यांनी त्र्याहत्तर दिवसापासून उपोषण करत होते. त्या उपोषणाला परवा जे अधिवेशन झाले त्या अधिवेशनामध्ये त्यांची ज्यावेळेस ती मीटिंग झाली त्या मिटिंगामध्ये त्यांनी जाहीर केले जे आपले महाराष्ट्राचे मंत्री आहात अतुलजी सावेसाहेब, इतर मार्ग मागास व बहुजन कल्याण मंत्री यांच्या प्रयत्नाला यश आणि आमच्या बंजारा समाज दिलेला न्याय हे आम्ही कधीही विसरू शकणार नाही.
हॅलो दे काय करायचं?
भाऊ, तुम्हाला मी शब्द देतो, तुम्ही बंजारा समाजासाठी जे आमच्या ज्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत, हे मागण्या आमच्यासाठीच नाही, आमच्या गोरगरिबाच्या जे गोरगरीब लोक आहेत ग्रामीण भागातले, हा यांना हा पैसा थेट मिळणार आहे.
तुझं बी हलणार तुझ्या
याच्या बाब त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला धन्यवाद द्यावा वाटते आणि खूप खूप आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की आमच्या समाजाला तुम्ही न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
होने के बाद लेंगे ना भाई यार,
भाऊ, एवढंच नाही, बंजारा समाज ग्रामीण भागामध्ये जर परिस्थिती पाहिली, आज ग्रामीण भागात लोकांकडे खायला नाहीये आणि खाण्यापिण्याचं सुविधा नाहीये, तर ह्या योजना हे योजना आमची वसंतनाग महामंडळची जी आमची महामंडळ आहे, त्या महामंडळा भाऊ किती वर्षापासून जो पैसा आम्हाला पाहिजे होतो तो पैसा मिळत नव्हता. पण आमच्या अशोक भाऊ राठोडनी जे जे प्रयत्न केले, ज्यांनी उपाशी तपासून इथं उपोषण केलेलं आहे या, आणि राजू आमचे जे संघटनेचे जे आमचे मराठवाडा अध्यक्ष आहे raju rathod यांच्या प्रयत्नाला या दोघांनी जी केलेली तळमळ, समाजासाठी केलेले कार्य हे कुठेतरी या समाजासाठी आम्हाला असं वाटतं की आज समाजासाठी काहीतरी चांगलं काम केलेलं आहे. आणि सावे साहेबांना मी धन्यवाद देतो माझ्या समाजाकडून, माझ्या संघटनेकडून. भाऊ, आम्ही तुम्ही आमच्यासाठी संघटनेसाठी जे केलेले आहे, समाजासाठी जे केलेलं आहे, हे आम्ही कधी विसरू शकणार नाही. आणि परत परत सगळ्यांना मी धन्यवाद देतो. जय सेवालाल.
नमस्कार.
या ठिकाणी सावे साहेबांनी उपस्थित राहून उपोषण सोडवताना जे आश्वासन दिलं होतं, राज्याच्या विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केलं, त्या प्रयत्नाला मोठ्या प्रमाणात यशही मिळालं.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी shinde साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी fadanvis साहेब यांचा वेळ घेऊन हे उपोषण सोडावं असं साहेबांच्या वतीनं आम्हाला सांगण्यात येत होतं की या मागण्या पूर्ण करायच्या असतील तर सुपेरियर जे आहेत महाराष्ट्राचे त्यांच्यासमोर या सगळ्या मागण्या चर्चा झाली पाहिजे, सर्व अधिकाऱ्यांना घेऊन बसून त्याच्यातनं मार्ग निघू शकेल असं साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि त्या मागण्यांना यश आम्हाला परवा दिवशी मिळालं. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये साहेबांनी आम्हाला वेळ दिला. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बैठक यशस्वी झाली. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तसंच बंजारा समाजाचा एक स्वयंसेवक म्हणून आदरणीय नामदार अतुलजी सावे साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो. साहेब, आमच्या मागण्यांचं विशेष आपण लक्ष देऊन मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल समाजाच्या वतीनं मी आपलं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर
बंजारा समाजाचे प्रश्न सुटावेत याची जी तळमळीची भावना होती, अशी आमच्या अतुलजी सावे साहेबांनी सर्व प्रश्न त्या ठिकाणी मांडले आणि त्या प्रश्नांना कशा पद्धतीने प्रशासकीय याच्यातनं विविध योजनांमध्ये किंवा विविध मार्गाने कसं सोडवता येईल हा जो त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा करून जे मार्ग काढला त्याबद्दल मी बंजारा समाजाच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने आदरणीय अतुलजी सावे साहेबांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांचे ऋण व्यक्त करतो.
नामदार अतुलजी सावे साहेब हे मार्गदर्शन करतील, घोषणा करतील.
rashtriy banjara parishad चे पदाधिकारी अशोक राठोडजी, वनसिंग चव्हाण, रतन नाईक, raju rathod, jaykumar rathod, सुधीर पवार आणि माझे सहकारी प्रमोद भैया राठोडजी आणि विवेक भैया राठोडजी व इकडे उपस्थित सर्व बंजारा समाजातील सर्व पदाधिकारी, सर्व बंधूंनो आणि मित्रांनो, बरेच दिवसापासून आपलं उपोषण चालू होतं.
अरे मग अरे पुढं नको जाऊ, ते लटकून ठेवायचं वर.
मला विवेकजी, प्रमोद भैया, राजू पण फोन करायचा. मी त्यांना सांगायचो की आपण माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बैठक करू, कारण की जे माझ्या लेवलचे विषय आहेत ते मी करेल, पण बाकीचे काही सगळ्या वेगळ्या वेगळ्या मंत्र्यांच्या समोरचे विषय होते आणि त्यामुळे मी इव्हन संजय राठोड साहेब जे आपले मंत्री आहेत त्यांना पण बोललो होतो आणि त्या हिशोबाने आम्ही परवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेतली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री संजय राठोड साहेब, भुमरे साहेब अशा सगळ्या मंत्र्यांच्या समोर बैठक केली आणि आपल्या विविध मागण्यांवर चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यांनी अतिशय पॉझिटिव्ह विषय घेऊन हे सगळे विषय मार्गी लावतो म्हणून त्या दिवशी सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे. यातले जसे तांडावस्ती आहे, घरकुल योजना आहे, ज्या माझ्या डिपार्टमेंटच्या अंदर मी आज वाचलं असेल की आपल्याला ॲडिशनल निधी मिळालेला आहे, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही.
ए मोबाईल
तांडावस्तीची पण सगळे कामं होतील, घरकुलची पण कामं होतील, त्याच्यामुळे काही आणि कर्जासाठी पण मी जसं सांगितलं की त्यातल्या अटी शिथिल करून मागच्या वेळेस म्हणजे राजूने सांगितलं की
सॉरी, आज मी सॉरी, आज मी सॉरी.
तर ती अटी शिथिल करायची आपण फाईल ऑलरेडी फायनान्सकडे काल त्याच्या काल त्याच्यावर चर्चा पण झाली माननीय उपमुख्यमंत्री अशोक अजितदादांबरोबर आणि ती पण लवकर आपल्याला मंजूर होईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कर्ज प्रकरणाला पण काही अडचणी येणार नाही आणि मला नक्कीच खात्री आहे जे बजेट तुम्ही मागून आणले, माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला कबुली दिली आहे, ते बजेट पण वाढेल. आपल्या सगळ्या अडचणी दूर करण्याचा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी shinde साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि मी त्याचा पाठपुरावा करेल एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्याला विनंती करतो की आपण सगळेजण, मला माहिती आहे आपण सगळेजण त्रास घेऊन एवढे दिवस उभे आहात, पण बैठकीला आपण सगळे आलात, आमचा मान ठेवला, त्या बैठकीत चांगली विस्तृत चर्चा झाली. म्हणजे तुम्हाला पण लक्षात आलं असेल की सीएम साहेबांनी आपले प्रत्येक गोष्ट ऐकून घेतली, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. असं कोणालाही म्हटलं नाही तू बोललो ना हे परत रिपीट होतं, दोन दोनदा तीन तीनदा जरी मांडलं तरी त्यांनी ऐकून घेतलं आणि हा प्रश्न समाजाचा सोडवायचा हा त्यांचा ध्येय होता आणि तो नक्कीच ते पूर्णपणे आता त्याचा मिनिट्स ऑफ the meeting म्हणतील, मग त्या हिशोबाने आपण कॅबिनेटमध्ये त्याच्यामध्ये काही आपल्याला बदल करायचे असेल ते एकदा तुम्हाला दाखवू आणि मग बदल करून ते कॅबिनेट समोर वगैरे जे विषय मांडायचे ते कॅबिनेट समोर आणू, जे बाकी मंत्रिमंडळाचे असतील ते त्या लेवलला करू. एवढंच या ठिकाणी तुला सांगतो आणि विनंती करतो आपण आता उपोषण सोडवावं हे आपल्या सगळ्यांना विनंती.
सर, एस I T संदर्भात काही चर्चा झाली सर?
तो विषय चर्चा झाली त्याच्यावर आता तो लिगल ओपिनियन घेऊन करणार.
सॉरी सॉरी
चला चला सगळ्यांना नाही तुमच्या विवेक.
उधर चालू है, तुम क्या कर रही है बाबा?
ये
अशोक भाऊ आहे ना, भाऊ आहे ना, भाऊ
घेतलं का? यांना दे, यांना
घेऊन घ्या. या हे उपोषण
यांना पेलो. अरे पण उपोषण नाही तो ज्यूस घेऊन उपोषण सोडव.
या उपोषण स्थळी माननीय महाराष्ट्र राज्याचे
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक
या मागण्या
आणि आपल्याला माहिती आहे पोहरादेवीसाठी पण या सरकारने भरपूर निधी उपलब्ध
साहेबांचा.
या या मागण्या सर्व मागण्या माननीय नामदार साहेब या तडीस नेतील अशी आशा आणि अपेक्षा बाळगतो.
करून दिलेला आहे पोहरादेवी.
त्याबद्दल काही शंका नाही, आपण ती पूर्ण कराल ही अपेक्षा बाळगतो आणि हे उपोषण या ठिकाणी सोडलंय हे जाहीर करतो.
चला सगळ्यांचे धन्यवाद.
आपण आलात त्याबद्दल धन्यवाद.
आता ते मिनिट झाले की फॉलोअप एकदा तुमचा.
संत सेवालाल महाराज की, नामदार atul save साहब तुम आगे बढ़ो, atul save साहब तुम आगे बढ़ो.
चला सगळ्यांना शुभेच्छा. हो गया अभी.
अरे का नाही?
लेट आया सब खत्म.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.